हॅलो डिअर स्टुडंट्स स्टँडर्ड फोर्थ सब्जेक्ट इंग्लिश टॉपिक नेहमीच रेनड्रॉप्स रेनड्रॉप्स ही कविता आहे या टॉपिकवरचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत स्वाध्याय मीन्स असायमेंट जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग बघूया रेनड्रॉप्सवरचा संपूर्ण स्वाध्याय प्रथम आपण होकॅबलरी म्हणजेच या कवितेवरील संपूर्ण शब्दार्थ बघूया रेनड्रॉप्स रेनड्रॉप्स मीन्स पावसाचे थेंब विंडो पेन मीन्स खिडकीचे तावदान पीटर पॅटर मीन्स पावसाच्या थेंबांचा टप असा आवाज रेनी डे रेनी डे मीन्स पावसाचे दिवस विश विश मीन्स अपेक्षा करणे साईड साईड मीन्स बाजू क्वेश्चन नंबर फर्स्ट रीड अलाउड द फॉलोइंग साऊंड वर्ड्स म्हणजेच पुढील शब्दांचे उच्चार आपल्याला बघायचे आहेत फर्स्ट पीटर पॅट second, ring, ring. third, zoom, zoom. fourth, bow, bow. fifth, ding, dong. sixth, beep, beep, beep. seventh, wa, wa, wa. क्वेश्चन नंबर टू व्हॉट ऑ वर्ड्स कम टू युअर माइंड ऑन अ रीडिंग ईच वर्ड राईट देम डाऊन म्हणजेच आता आपण जे शब्द वाचले त्या शब्दांशी संबंधित अजून तुमच्या मनात कोणते शब्द आलेले आहेत ते आपल्याला लिहून काढायचे आहेत फर्स्ट पीटर पॅटर रिलेटेड वड रेन रेन्रॉक्स वॉटर स्मॉल फॉल कुल एक्सेट्रा सेकंड ट्रिंक ट्रिंक रिलेटेड वड बेल कॉल टॉक सायकल टेलिफोन रिंग एक्सेट्रा थर्ड वड झूम झूम Related word Arrow Move fast Go fast Swing Aeroplane etc Fourth Bow Bow Related word Dog Barking Loud Thief Fear etc Fifth Ding Dong related words door doorbell open home answer sound made by bell etc. 6 beep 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 related words telephone car horn electronic equipment etc. 7th वा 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 रिलेटेड वर्ड एंगर, हंगर क्राय चाइल्ड्स लाऊड व्हिपिंग एक्सेट्रा क्वेश्चन नंबर थ्री कॉपी द फॉलोइंग वर्ड्स म्हणजेच पुढील शब्द आपल्याला वाचून ते वही वहीमध्ये जसेच्या तसे लिहायचे आहेत साईड ड्रॉप रेन ऑल लिटल सीट स्पीक डाऊन बट दॅट हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो वाचून वहीमध्ये लिहायचे आहेत आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लाईक व इतरांना शेअर देखील करा आपल्या कुटुंबाची काळजी घ्या थँक्यू बाय बाय